जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय जव्हारमध्ये आणि जव्हारमध्ये जे आपले आदिवासी राजे होऊन गेले, मुकणे राजे, त्यांचा जो राजवाडा आहे तो बघाय आता आम्ही चाललोय. तर गाडी ट्रॅव्हल्स आपली तिकडं मागच लावलेली आहे आणि बघा आता आम्ही रस्त्यात आहे. म्हणजे पायी पायी चालायला लागत बराचसा, एक 10-15 मिनिटाचा रस्ता आहे पायी पायी चालायचा. डांबरी तिकडं हवे तिकडंच आहे, हवेपासून एक 10-15 मिनटं लागतात चालत चालत जायला. माय पहिल्यांदाच चाललोय, मला काही माहीत नाही काही आवडा, पण दिसतो वाडा दिसतो इकडून. आणि हे बघा, हे सगळी काजूची झाडा मटमठांनी मार काजूचीच बाग आहे सगळं पार. हे ज्या माय माग इकडं तुम्ही बघशाल, हे इकडं हे सगळी काजूची झाडा, ह्या सगळी ह्या झाडा दिसतात तुम्हाला हिरवीगार. ए चल रे. तर ह्या सगळी काजूची झाडा, एखाद दोन इकडं जराशी ह्या सादळ्याची वगैरे, नाहीतर काजूचीच झाडा. हे बघा आपण आलो बरं का, एक 10 मिनटं लागता म्हणा, 10 मिनटं पण नाही म्हणा, एक 7-8 मिनटं लागता इथं वाड्यापर्यंत यायला. हा बघा वाडा दिसतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चल रे. हो काय हे बुरुज वगैरे बांधलेला, हे बघा. चल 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 चल, गाय नाही मारा, चला. आवडी लोक रोजची आता ती काय मार. अच्छा. मित्रांनो बघा, आपण फार वाड्याच्या आता जवळ आलोय आणि हा नंतर बांधलेला आहे. आधीचा जो जुना वाडा आहे का तो दुसरी काय तिकडे काय आपण जाणार नाही.
मित्रांनो, वाड्यात आतमध्ये जायला बंदी आहे वाटत बरं का. दरवाजा लावलेला सगळं का काय माहीत, काय माहीत नाही, पण आपण फक्त मग बाहेरूनच तुम्हाला मग दाखवायचा प्रयत्न करीतो. हे काय लॉक आहे सगळा वाडाच लॉक आहे. हा.
जय कळसुबाई.
हे व्हिडिओ काढायचा आहे.
काढ ना. आडवा मोबाईल धर पण. उभा आडवा.
अयो, इकडं काय आहे बरं? मित्रांनो, आपण आता राजवाड्याच्या मागच्या बाजूला आलोय. हे बघा, इकडून राजवाड्याच्या मागच्या बाजूला आलोय. आता इकडं एकीला परिसर जरा दाखवतो आणि जाऊ मग पुढच्या बाजूला. हे मरणाचं खोल दिसत आहे इकडं.
एवढा नाही तो. आतमध्ये लॉकिंग सिस्टम मध्ये बनवलाय.
येतात, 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 सगळे येतात.
चला आदिवासी, जय आदिवासी, चला.
जय भगवान बिरसा मुंडा. जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी.
चला.
ते पे तुलाच राहू दे.
ही चटणी घ्यायची का बाई तुला गिरजा? ओ, तुमच्या मागं. शेंगदाण्याची चटणी घे.